श्री स्वामी समर्थ. आज रविवार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, माघ कृष्ण प्रतिपदा, आज गुरु प्रतिपदा आहे. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या पूर्वा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेण्यासाठी सहाय्य करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आत्मविश्वासानं भरलेला जाईल. व्यवसायामधील अडीअडचणी दूर करण्यामध्ये तुम्हाला यश येईल. आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनेही ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. आज तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य लाभेल. नोकरीमध्ये आवश्यक असलेले बदल, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. त्या दृष्टीनं आज तुम्ही पाठपुरावा करावा. कौटुंबिक स्थिरतेच्या दृष्टीनेही ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत. परिस्थिती प्रसंगाचा अंदाज आल्याशिवाय आज तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करण्याचा जरी असला तरी आर्थिक आवक आज तुमची वाढलेली असेल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्हाला घेता येतील. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आज गुंतवणुकीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त होत आहे. आज केलेली गुंतवणूक ही दूरगामी तुम्हाला उत्तम लाभ देणारी ठरू शकते. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये तुमचा दबदबा वाढवणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. व्यवसाय आणि कामानिमित्त कदाचित प्रवासाचे बेत तुम्ही आखाल. मित्रमंडळींच्या, भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या सहवासानं आजचा दिवस आनंदी जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. कारखानदारांनी आजच्या दिवशी विशेष दक्षता बाळगावी. आज एखाद्या मशिनरीची दुरुस्ती निघण्याची शक्यता आहे. कामगारांशी आणि सहकाऱ्यांशी आज कुठल्याही स्वरूपाचे मतभेद तुम्ही वाढवू नयेत. प्रसंगी माघार घेणं जास्त योग्य ठरेल. कार्यक्षेत्रामध्ये आज खर्चाच्या प्रमाणात वाढ होईल.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक कार्यात आज तुमचा सहभाग राहील. प्रसंग आणि परिस्थितीवर मात करण्यासाठी आजचं ग्रहबल तुम्हाला सहाय्य करणार आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय योग्य पद्धतीने घेता येतील. गेल्या अनेक दिवसांपासून जी आर्थिक कामं तुमची प्रलंबित होती त्याचा आज तुम्ही पाठपुरावा करावा, त्यामध्ये लवकरच यश येताना दिसेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी आणि उत्साही वेळ घालवू शकाल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. मकर राशीच्या ज्येष्ठ नागरिकांनी आज विशेष काळजी घ्यावी. जुने आजार पुन्हा उद्भवू शकतील, त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी. महत्त्वाचे निर्णय आज सावधपणे घ्यावेत. गुंतवणूकदारांसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे, त्यामुळे आज गुंतवणूक टाळावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण संमिश्र लाभ देणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी. महत्त्वाचे निर्णय आज सावधपणे घ्यावेत. नवीन योजना राबवताना आज विशेष दक्षता बाळगावी. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी मतभेद टाळावेत.